नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो शेतकऱ्यांच्या खात्यात चार दिवसात आणखी पाच योजनेचे पैसे जमा होणार. खरं शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो मी आज घेऊन आले आहे तुमच्यासाठी खूपच आनंदाची बातमी. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ फारच महत्त्वपूर्ण होणार आहे, तर त्यासाठी हा व्हिडिओ कुठं न स्किप करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर शेतकरी मित्रांनो, मी कल्पना आणि तुमचं स्वागत करते आपल्या कृषी Helpline या चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, तर आता खरंच चार दिवसात चार योजनेचे पैसे जमा होणार.
चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो.
तर चला शेतकरी मित्रांनो, घेऊया सविस्तर माहिती जाणून. तर आता शेतकरी मित्रांनो, राज्यामधील शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे, कारण की शेतकरी मित्रांनो या सरसत्या वर्षाच्या शेवटला राज्य शासनाने राज्यामधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा करण्याचे योजले होते. तर शेतकरी मित्रांनो, म्हणजेच राज्यामध्ये प्रत्येक शेतकऱ्याला पुढील आठ दिवसांमध्ये या पाच योजनेअंतर्गत कमीत कमी पन्नास ते साठ हजार रुपयांची रक्कम प्राप्त होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, म्हणजेच नवीन वर्षाचा पहिला आठवडा राज्यामध्ये शेतकऱ्यांसाठी अगदीच खास होणार आहे, कारण कोणत्या पाच योजना आहेत आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊन घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ कुठं न स्किप करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर शेतकरी मित्रांनो, पहिली योजना छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना आणि या योजनेअंतर्गत दोन हजार सतरामध्ये चौवेचाळीस लाख शेतकऱ्यांना अठरा हजार सातशे बहात्तर कोटी इतका कर्जमाफीचा लाभ देखील मिळाला होता. परंतु सॉफ्टवेअरमध्ये त्रुटी निर्माण झाल्याने सहा लाख पंच्याहत्तर हजार शेतकरी कर्जमाफीपासून वंचित राहिले होते. मात्र या सहा पॉईंट छप्पन्न लाख शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ देण्याची घोषणा आज मी येथे करतो आहे की शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे विधान विधान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले आहे. दुसरी योजना आहे पंजाबराव देशमुख व्याज सफ सवलत योजना आणि या योजनेअंतर्गत तीन लाखापर्यंत पीक कर्जाची संपूर्ण परतफेड केली तर शेतकऱ्यांस तीन टक्के व्याज सवलत अनुदान दिले जात आहे. तर शेतकरी मित्रांनो, या योजनेसाठी बहात्तर कोटी खर्च करण्यामध्ये आले आहेत. हॉटेल अर्थ सहाय्य योजनेस मदत वाढ दिली प्रस्तावना कर्ज अनुदान देण्या देणार आहेत. तर त्यासाठी बहात्तर कोटी बेचाळीस लाख रुपये मान्यता देखील देण्यामध्ये आलेली असल्याचे राज्याचे उपमु मुख्यमंत्री यांनी त्यांच्या ऑफिशियल अकाउंटवरून जाहीर करण्यात आलेले आहे.
तर शेतकरी मित्रांनो, यानंतर तिसरी अपडेट आहे महात्मा ज्योतिबा फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना. दोन हजार एकोणावीसमध्ये नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहन पन्नास हजार रुपये देण्याचा शासन निर्णय काढला आणि नियमित कर्जफेड शेतक करणाऱ्या कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना अनुदान देण्यास सुरुवात केली. तर शेतकरी मित्रांनो, राज्यावर चौदा लाख एकतीस हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सुमारे पाच हजार एकशे नव्वद कोटी रुपये जमा करण्यात आले आहेत. उर्वरित रक्कम लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, चौथी अपडेट म्हणजे ती आहे दोन हजार चोवीस च्या खरीप हंगामात राज्यातील एक कोटी सत्तर लाख व रब्बी हंगामात शहात्तर लाख शेतकऱ्यांनी पीक विमा योजनेत विक्रमी सहभाग नोंद नोंदवला. तर शेतकरी मित्रांनो, येण्याच्या प्रीमियमची रक्कम सरकार भरते. तर यामागील वर्षा यासाठी दोन हजार कोटी रुपयांची तरतूद केली होती. चालू वर्षी पाच हजार एकशे चौवेचाळीस कोटी इतकी तरतूद करण्यात आलेली आहे. त्यानंतरची पाचवी अपडेट जाणून घेण्यासाठी आता पुढचा व्हिडिओ आपण नक्की पहा. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला कृषी Helpline या चॅनलला सबस्क्राईब करा.